नमस्कार, रत्नागिरी वार्तावर आपलं स्वागत आहे. साखरी नाट्याची जी जेटी जी आहे, या जेटीच्या माध्यमातून मनसेच्या माध्यमातून श्री जयेंद्र कोठारकर आणि सगळे मनसेचे कार्यकर्ते यांनी 26 जानेवारीला एक आंदोलन छेडलं होतं. या आंदोलनाचं प्रतीक म्हणजे संपूर्ण तालुक्यामध्ये पसरलं होतं आणि ह्याच्या माध्यमातून प्रांत अधिकारी असतील, तिकडचे सगळे पोलीस यंत्रणा असेल किंवा संपूर्ण प्रशासकीय यंत्रणा त्या ठिकाणी 26 जानेवारीला त्या ठिकाणी घटनास्थळी उपस्थित होते आणि हे जल आंदोलन पुकारलं होतं. आणि जल आंदोलनामध्ये यांची मागणी होती की प्रांत कार्यालय, स्वतः प्रांत विभाग अधिकाऱ्यांनी आपण उपस्थित राहावं आणि त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करून यात तोडगा काढावा, असं त्यांचं एक मत होतं. त्या अनुषंगाने प्रांत अधिकारी या तुमकडे आले होते, घटनास्थळी पोचले होते आणि त्यांना आश्वासन देऊन हे त्याने आंदोलन स्थगित केलं होतं. परंतु आज उद्या 9 फेब्रुवारी ही या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने 9 फेब्रुवारी हे पुन्हा एकदा जलसमाधी आंदोलन पुकारलेलं आहे. या बाबतीत मी त्यांना विचारतो की नमस्कार जयंत कोठारकर, आपल्या रत्नागिरी वार्तामध्ये स्वागत आहे. की 26 जानेवारीच्या उपोषणानंतर तुम्हाला तुमचं समाधान झालं होतं, तरी देखील तुम्ही आज उद्या म्हणजे उद्या 9 फेब्रुवारी रविवारी हे जलसमाधी आंदोलन का उभारताय? तुमची मागणी मान्य झाली होती आणि कामसुद्धा बंद झालं होतं, परंतु आता काम ते अचानक सुरू पण ते झालं आहे, परंतु हे 9 तारीखला तुम्ही आंदोलन का घेताय, काय सांगाल?
नमस्कार, मी जयंत कोठारकर, मनसे तालुका उपाध्यक्ष आणि स्थानिक रहिवासी. ज्या ठिकाणी जेटी होते त्या ठिकाणी मी अनेक तांत्रिक मुद्दे, जे जेटी विकासाला माझा विरोध नाही, मनसेचा विकासाला कुठलाही विरोध नाही, पण जे काय तिथे काम जे चालू आहे सध्या स्थितीत ते अवैधरित्या चालू आहे काम, अनधिकृतरित्या काम चालू आहे आणि हे शासनाला आम्ही त्या दिवशी पटवून दिलेलं होतं. ते सर्व सन्मान्य आपल्या तालुका आपल्या प्रांताधिकारी मॅडम आलेले होते, त्यांना संपूर्ण आम्ही विषय समजावून सांगितला. समजावून सांगितल्यानंतर त्यांनी त्या कॉन्ट्रॅक्टरला आणि MMBचे जे महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डचे जे अधिकारी होते त्या अधिकाऱ्यांना काम थांबवण्याचा आदेश दिला होता. शेकडो लोकांच्या समोर तो आदेश दिला होता आणि पोलीसही त्या ठिकाणी होते. सर्व आम्ही शांततेने आंदोलन पार पाडलं होतं आणि ते काम जवळजवळ 10 ते 12 दिवस काम त्या लोकांनी बंद ठेवलं होतं. आणि अचानक काय त्यांना स्वप्न पडलं आणि 5 तारखेला त्यांनी काहीतरी त्यांना आदेश दिला. 6 तारखेपासून पुन्हा काम ते चालू केलं. काम चालू केल्याच्या नंतर आम्हाला त्या बाबतीत कुठलंही कळीत केलं नाही. कळीत केलं नसल्यामुळे आम्ही शासनाला आमच्यावरती गुन्हे नोंदवायचे होते, जेणेकरून आम्ही त्या कॉन्ट्रॅक्टरला विचारायला जाऊ मनसे काम कसं चालू झालं. आणि हे काम चालू झाल्याच्या नंतर आमच्यावरती जर विचारलं जातो तर आमच्यावरती गुन्हे दाखल करणार होते.
सो मला असं वाटतं की आम्ही काही चर्चा केल्या आमच्या वरिष्ठ नेत्यांशी, सन्माननीय अविनाशजी सौंदळकर साहेबांशी. हा विषय कानावरती घातला. हा अतिशय गंभीर विषय आहे. त्यांनी प्रांत मॅडमना फोनवरती विचारलं, तहसीलदार साहेबांना विचारलं, त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. आम्ही असे शब्द काही सांगितलेच नव्हते, आम्ही काय आंदोलन पाठी घेतलं नव्हतं. मग आंदोलन जे आम्ही पाठी घेतलं ते आंदोलन मागे घेण्यामागचं काहीतरी कारण होतं असेल ना? जे
मग हे कारण तुम्हाला त्यावेळी प्रांत विभागाने किंवा उपविभागाने तुम्हाला सांगितलं होतं का की कुठलं कारण कारणाने तुम्ही किंवा लेखी तुम्हाला असं पत्र वगैरे दिलं होतं का की का आंदोलन स्थगित करा म्हणून? मग अशी आज काय घटना घडली की पुन्हा एकदा का तुम्ही आंदोलन करताय? पण ह्या आंदोलनावर तुम्ही ठाम आहात का? तुम्ही आंदोलन करणार आहातच का?
100% आंदोलन आम्ही करणार.